नांदणी तालुका शिरोळ येथील भूपाल माणगावे यांचा आज 91वा वाढदिवस साजरा केला. त्यांचा मुलगा राजेंद्र माणगावे यांनी माजी खासदार raju shetty यांच्या निवडणुकीसाठी 91 हजारांचा निधी त्यांच्याकडे सुपर्द केला. शेट्टी म्हणाले, राजेंद्र मानगावे यांचा 2 दिवसापूर्वी फोन आला व त्यांनी सांगितले, 28 तारखेला वडिलांचा 91वा वाढदिवस कुटुंबियाच्या वतीने साजरा करणार आहोत, आपण सायंकाळी भेट देऊन शुभेच्छा देऊन जावे. याप्रमाणे मी बुधवारी रात्री नांदणी येथील माणगावे कोडी मळ्यात शुभेच्छा देण्यासाठी गेलो. आई वडील दोघांनाही शुभेच्छा दिल्यानंतर त्यांच्या 91व्या वाढदिवसानिमित्त माणगावे कुटुंबियाने चक्क लोकसभा निवडणुकीसाठी 91,000 रुपयाची लोकवर्गणी त्यांनी माझ्याकडे सुपूर्द केली. लोकसभेच्या 2004 पासून हे कुटुंबीय सातत्याने चळवळीसोबत राहिले आहे. गत वर्षीच्या लोकसभा निवडणुकीत त्यांच्या नातवाच्या लग्नातही त्यांनी 51,000 रुपयाची देणगी दिली होती. आज वडिलांच्या 91व्या वाढदिवसानिमित्त त्यांचा मुलगा राजेंद्र माणगावे यांनी 91,000 रुपयाची लोकसभा निवडणुकीसाठी लोकवर्गणी देऊन चळवळीस बळ देण्याचं काम केलं आहे. चळवळीवर प्रेम करणा या अशा लोकांमुळेच मी गेल्या 30 वर्षापासून उजळ माथ्याने सांगत आलो आहे की मी जन्माला आलो त्यावेळेस माझा हात स्वच्छ होता. ज्यावेळेस शेवटचा श्वास घेईन तेव्हासुद्धा दुर्बिणीने शोधूनही माझ्या हाताला डाग सापडणार नाही.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.